निजामाबादला एकदा दुष्काळ पडला होता. आदिलशाह होता तिथं. दुष्काळ इतका पडला, पाऊस पडेना. आणि पाऊस पडण्यासाठी त्याने सगळे मौलवी, सगळे ब्राह्मण गोळा केले आणि सगळ्याला सांगितलं पाऊस पडला पाहिजे, तुमची सगळी साधना फळाला लावा. सगळे मंत्रोच्चार करू लागले, सगळं यज्ञ प्रारंभ केला, पण पाऊसच पडेना. एक वर्ष झालं पाऊस पडत नाही. आदिलशहाने तसदी दिली, जर पाऊस पडला नाही तर मी तुमची हत्या करेन. आणि मग मात्र ब्राह्मण रडू लागले. रडणाऱ्या ब्राह्मणांना पाहिलं ते समर्थांनी, समर्थ रामदास. आणि समर्थ रामदास तिथं आले, त्यांनी विचारलं काय झालं? म्हणले आदिलशहाने पाऊस पाडण्याकरता आम्हाला यज्ञ करायला सांगितलं आहे, पण काय करावं? म्हणले महाराज पाऊस पडत नाहीये, आमच्यात तेवढी मंत्राची क्षमता नाहीये. महाराज कृपा करा, पण काहीतरी करा. समर्थांनी एक कोळसा घेतला. फार चांगलं उदाहरण लक्षात ठेवा. कोळसा घेतला आणि त्या कोळशाने एक सुंदर असा शिलाखंडावर हनुमंतराया काढला, मारुतीची छान अशी प्रतिमा काढली. आणि त्या कोळशाने काढलेल्या हनुमंत्राचा अभिषेक सुरू केला, मंत्रोच्चार सुरू केले समर्थ रामदासांनी. आपण रामकृष्ण हरी म्हणण्यात आणि सूरदास महाराजांनी रामकृष्ण हरी म्हणण्यात फरक आहे. आपण श्रीराम जयराम म्हणण्यात आणि समर्थ रामदासांनी म्हणण्यात फरक आहे. पण दोनही डोळे नसताना अखंड भगवंताचं चिंतन करून आपलं जीवन परमात्म्यासाठी ज्यांनी समर्पित केलंय त्या सूरदासांचा प्रभाव इतका मोठा आहे का आमच्या रायवाडीच्या लोकांना त्यांचं छान मंदिर बांधावं लागलं. फरक आहे महाराज. आणि समर्थांनी जेव्हा मंत्रोच्चार केले तेव्हा पाहता पाहता पाऊस पडायला सुरुवात झाली. निजामाबादच्या जवळ सारंगपूर नावाचं गाव आहे आणि त्या सारंगपूरला आजही समर्थ रामदासांनी काढलेला कोळशाचा जो हनुमान आहे तो तसाच आहे. मुळात हनुमान ही यशाची देवता. मंत्र दिव्य असतात, मंत्रात ताकद असते. आणि म्हणून त्या ऋष्यशृंगांना पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याकरता बोलवायचंय, पण ते एवढ्या सहजासहजी येणार नाहीये. कारण ज्याला बोलवायचंय तो विभांडकाचा मुलगा ऋष्यशृंग आहे, ज्याने त्याच्या डोळ्यांनी आजपर्यंत कधी स्त्री नावाची वस्तूच पाहिलेली नाहीये.
लहानपणापासून जो कंदमुळे खातोय, जंगलात अरण्यात तपश्चर्या करतोय, त्याने कधी स्त्रीच पाहिली नाही. आणि अशा ऋष्यशृंगांना पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याकरता बोलवताना राजा दशरथाने इंद्राची प्रार्थना केली आणि इंद्राने स्वर्गातून अप्सरा पाठवल्या. तपश्चर्या करणाऱ्या चांगल्या साधकाला जर त्याच्या मार्गावरून भ्रष्ट करायचं असेल तर हे काही हत्यारच आहेत महाराज, म्हणून स्त्री पाठवली. म्हणून तर नाथ महाराजांनी चिरंजीव पदात फार गोड वर्णन केलंय. नको नको स्त्रियाचा सांगात, नको नको स्त्रियांचा एकांत, नको नको स्त्रियांचा परमार्थ, करती आघात पुरुषासी. अखंड जीवनभर ज्यात ऋष्यशृंगाने तपश्चर्या केली त्याला भुलवण्याकरता त्या अप्सरा तिथं आल्या. अतिशय नटून थटून आलेल्या अप्सरा त्याने पाहिल्या, पायातले पैंजण, त्याच्या आवाजाला त्याने पाहिलं आणि त्याचे कान भुलले. आणि आलेले ज्या अप्सरा होत्या महाराज, त्यांनी असं गायन करायला सुरुवात केली. मधुर ध्वनी आला, आणि गायन हा कानाचा विषय आहे. गायन हा कानाचा विषय. गायला माणूस तानसेन नसला तरी चालतो, पण कमीत कमी ऐकायला माणूस कानसेन पाहिजे. आमच्या रायवाडीचे तसे सगळे कानसेन आहेत. आणि ऋष्यशृंगाच्या कानांनी गायन ऐकलं. बाहेर आला, त्याने त्या अप्सरा पाहिल्या आणि त्याला असं वाटलं आता हे नवीनच ऋषीमुनी कोण आलेत आपल्याकडे, म्हणजे या स्त्रिया आहेत हे त्याला माहितीच नाही. पण मग लांब लांब त्यांचे केस पाहिले, त्या एवढ्या छान दिसतात पाहिलं, त्याला वाटलं बहुतेक संन्याशाची ही वेगळी जात जमात आहे का काय. आणि तो ऋष्यशृंग त्यांना बघू लागला. डोळ्यांनी पाहिलं, कानांनी ऐकलं, आणि प्रलोभनं ही अशीच असतात, मोहाचे क्षण हे असेच असतात. अगोदर तुम्हाला डोळे फसवतात, नंतर कान फसवतात आणि नंतर सगळा माणूस फसतो. ऋष्यशृंग फसला.
देवा, संतांची प्रार्थना देवाला, आम्ही जो परमार्थ करत करत एवढ्या उंचीवर जातो आणि एखादा क्षण असा आयुष्यात येतो की सगळा परमार्थ ढासळतो देवा. मग काय उपयोग आहे आमच्या परमार्थाला? एवढी साधना, एवढी तपश्चर्या करता करता कुणीतरी स्वर्गातली एखादी अप्सरा यावी आणि मला भुलावी आणि माझा परमार्थ उद्ध्वस्त करावा. म्हणून तुकोबांनी वेळोवेळेला आपल्या इंद्रियांना नियंत्रित केलंय. घेई घे घेई रे घे माझे वाचे गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे,
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
डोळे तुम्ही घ्या रे सुख,
डोळे तुम्ही घ्या रे सुख,
पहा विठोबाचे मुख,
पहा विठोबाचे मुख.
तुम्ही ऐका रे कान,
तुम्ही ऐका रे कान,
माझ्या विठोबाचे गुण,
माझ्या विठोबाचे गुण.
मना तेथे धाव घेई,
मना तेथे धाव घेई,
राहे विठोबाचे पायी,
राहे विठोबाचे पाय.
तुका म्हणे जीवा, आवाज कमी ठेवा, जीवा जीवा आ आ आ तुका म्हणे जीवा,
तुका म्हणे जीवा जीवा जीवा.
जीवा जीवा हा हा जीवा जीवा जीवा.
तुका म्हणे जीवा नको सोडूया केशवा, घेई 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 रे
माझे वाचे
म्हणजे अनिकेत महाराज, निळकंठ महाराज, भागवत महाराज यांच्यासाठी छान टाळी वाजवा. एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला. परमार्थ म्हणजे काय? आपल्या इंद्रियांना नियंत्रित करा. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. डोळ्याचा विषय हा रूप आहे, त्याला असं रूप दाखवा का परत ते डोळे फसलेच नाही पाहिजे. एक एक इंद्रिय वाहत गेले आणि ऋष्यशृंगासारखा मुनी फसला. ऋष्यशृंग तसा येणार नव्हतं हे माहिती आहे, कारण अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यथा, त्याला अपेक्षाच नाहीये, त्यामुळे ऋष्यशृंग तसा आला नसता. म्हणून त्याला अप्सरांनी भुलवून आणला, फसवून आणला. आणि राजा दशरथाच्या अयोध्येत आल्यानंतर शांता नावाच्या मुलीशी त्याचा विवाह करून दिला.
आणि आता विभांडक नावाचे ऋषी आले, मुलगा नेमका कुठे पाहण्याकरता, आणि त्यांनी बघितलं माझ्या लेकराचा विवाह झाला. तसा राग आला होता, पण दोनाचे चार हात झाले म्हणून बापाला थोडा आनंद वाटला. बरं झालं म्हणले, आता लोकांना शोधून मुली भेटत नाहीत, प्रयत्न करून मुली सापडत नाहीत. माझ्या लेकराचा विवाह झाला, विभांडकाला आनंद वाटला. आणि ऋष्यशृंग पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याकरिता म्हणून आता दशरथ महाराजांच्या अयोध्येत आलेत. नामदेव महाराजांनी हे प्रमाण फार छान लिहिलंय. थोडा वेळ. देवांगणा हाती आणीला ऋष्यशृंग, यज्ञ तो प्रसंगी आरंभिला. स्वर्गातल्या देवांगणाकडून ऋष्यशृंग आणला गेला आणि यज्ञाचा आरंभ केला. आणि यज्ञाच्या आरंभामध्ये मंत्रोच्चार सुरू झाले आणि दिव्य असा अग्नी भगवंत प्रकट झाला आणि त्याच्यातून जो प्रसाद निघाला त्याला पायस नावाचं फळ म्हणतात. दशरथा दशरथा घे पायसदान, पायसदान, दशरथा दशरथा घे पायसदान, पायसदान,
पाय सदा पाय सदा
घे पायसदान, पायसदान, घे पायसदान, पायसदान. ऋष्यशृंगाने जो प्रसाद पायस नावाच्या फळाच्या निमित्ताने आपल्या यज्ञातून प्रकट केला, वसिष्ठांच्याकडे दिला आणि ऋष्यशृंग निघून गेला. शहाणी माणसं ती असतात, जेवढं काम सांगितलं तेवढंच परफेक्ट करतात, नको तिथे डोकं लावत नाहीत. आपण ज्या कामासाठी आलोय तेच करावं. ऋष्यशृंग त्याच्यासाठीच आलेत आणि तेवढंच करून निघून गेले. बाकी हे कोणाला द्यायचं, तुमच्या बायका किती आहेत नेमक्या, त्याच्यातून कोणाला द्यायचंय, मी का त्याच्यात खटपट करू? हे महाराज, हा प्रसादन तुम्ही.